हे पहा, अंधश्रद्धा निर्मूलन कायदा असतानाही आज मात्र खेडेगावामध्ये सर्रासपणे हा प्रकार घडत असतो. अशा करण्याने कोणाचं भलं होतंच असं नाही, परंतु असे प्रकार हे का करत असतात नक्की लोक हेही समजत नाही. जे असे सल्ले देतात त्यांना त्यांची स्वतःची प्रगती करून घेता येत नसेल तर ते दुसऱ्याची प्रगती काय करणार? यातून नक्कीच कोणाला ना कोणाला त्रास होऊ शकतो. या ठिकाणी लहान मुलांचा वावर हा जास्त प्रमाणात असल्यामुळे असे हे उद्योग करणाऱ्यांनी, ज्यांना अंधश्रद्धा ही खूप महत्त्वाची आहे, त्यांनी आपल्या घराजवळ असे उतारे टाकावेत अशी नागरिकांमधून मागणी होत आहे. तरी आज हे पहा, या वाहतुकीच्या अगदी रस्त्यावरूनच हा परिसर आहे. तरी या ठिकाणी कोणीही असे उतारे टाकू नयेत अशी मा नागरिकांमधून मागणी होत आहे. हा प्रकार मांडवगण फराटा येथील आहे. तरी असे अर्धलिंबू कापून टाकणं, त्यावरती जे काही प्रक्रिया करणं हे अंधश्रद्धेचा एक प्रकार असू शकतो नाही का, अशी ही नागरिकांमध्ये एक शंका निर्माण होत आहे. तरी असे जे उपाय कोण करत असतील, हा जो उद्योग कोण करत असन त्यांनी आपलं कल्याण करून घेत असताना जरा समाजाचाही विचार करावा, जेणेकरून या ठिकाणाहून लहान मुले जात असतात, येत असतात, खेळत असतात आणि हा उतारा न जाणे कोणाकडून ओलांडण्यात आला अथवा याबाबत काही झाल्यास याला जबाबदार कोण? म्हणजे आपलं भलं होण्यासाठी दुसऱ्याचं वाटोळं करायचं हा प्रकार आजही ग्रामीण भागामध्ये सुरू असल्याचं हे निदर्शनास आलं. तरी हा जो उद्योग कोण करत असेल त्यांना एक समाजाच्या वतीने एक विनंती आहे, आपण हे उद्योग आपल्या भागामध्ये करावेत जेणेकरून इतरांना त्रास होऊ नये. हे असे लहान लहान लेकरं खेळत असतात आणि यांच्याकडनं न जाणून जर असा उतारा हा ओलांडण्यात आला तर याचा त्रास हा नक्की होऊ शकतो. तरी असे उतारे टाकणाऱ्यांनी अशा लहान ज्या ठिकाणी मुले आहेत या ठिकाणी मात्र असे उतारे हे टाकू नयेत अशी मागणी मात्र येथे राहणाऱ्या व रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांमध्ये याबाबत चर्चा सुरू आहे.